पालघर नगरपरिषदेच्या नव्या प्रशासकीय इमारतीचा खर्च थेट बेचाळीस कोटींवर आणि दर तब्बल सात हजार दोनशे बावीस रुपये प्रति चौरस फूट. हाच काय नगरपरिषदेचा सोन्याचा घोटाळा? पालघरमध्ये सध्या उभारण्यात येत असलेल्या नवीन प्रशासकीय इमारतीचा खर्च ऐकून तुम्ही हादराल. बत्तीस हजार आठशे चौतीस चौरस फूट इमारतीसाठी नगरपरिषदेने मंजूर केला आहे तब्बल तेवीस कोटी बहात्तर लाखांचा खर्च आणि जीएसटी धरला तर रक्कम होते बेचाळीस कोटींच्या वर. पण इथेच खरा सवाल उभा राहतोय, कारण सध्या पालघरमध्ये बांधकामाचा दर आहे केवळ दोन हजार ते पंचवीसशे रुपये चौरस फूट. मग एवढा तिप्पट दर का? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते व माजी नगराध्यक्ष उत्तम पिंपळे यांनी थेट आरोप केलाय, या कामात मोठा घोटाळा झालाय, मुख्यमंत्र्यांनी तात्काळ चौकशी करावी. पिंपळेंचा आणखीन एक गंभीर आरोप, अनोख्या कामाचा कुठलाच अनुभव नसलेल्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलं आणि सल्लागार आर्किटेक्टही बाहेरगावचे, पालघरचे नाहीच. या इमारतीसाठी निवडलेली जागाही वादग्रस्त ठरली आहे. नगरपरिषदेकडे मोकळी आणि उपयुक्त जागा असतानाही एका कोपऱ्यात असलेल्या जागेवरच ही इमारत उभी केली जात आहे का? अतिक्रमण करणाऱ्या नगरसेवकांशी पंगा नको म्हणून का? खरंच ही इमारत तयार झाल्यावर नागरिकांनी पायात सोनेरी बूट घालूनच यावं लागेल का, असा उपरोधिक सवाल पिंपळेंनी केलाय. या प्रकरणातील सर्व संबंधितांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आहे. बेचाळीस कोटींचा हिशोब मांडणाऱ्या नगरपरिषदेला आता उत्तर द्यावं लागणार आहे. नगरसेवकांचे स्वप्न महालाचे आणि शासनाच्या निधीचा अपहार, नागरिकांच्या खिशाला चटका.
पालघर नगर परिषदेमध्ये सध्या वादाच्या भोवऱ्यामध्ये आहे. नगर परिषदेचे रेट आणि पालघरच्या बांधकाम व्यावसायिकांचे दर यामध्ये मोठी तफावत आहे. ज्या निधीमध्ये तीन इमारती झाल्या असत्या, मात्र फक्त एकच इमारत होत आहे होत आहे. आपण थेट आरोप केलात. उद्धव काय सांगतील, नेमकं कशा पद्धतीचा हा भ्रष्टाचार आहे?
पालघर नगर परिषदेमध्ये गेल्या तीन वर्षापासून सतत भ्रष्टाचार होत आहे.
हम्म.
आज जनता ह्या गोष्टीला कंटाळलेली आहे.
हम्म.
जनतेतनं तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे, पण लोक बिचारे ह्या अशा प्रवृत्तीला संघटित होऊन उत्तर देण्याच्या ऐवजी शांत राहून ह्यांचा तमाशा बघणं, एवढी लोक कंटाळलेली आहेत.
हम्म.
पालघर नगर परिषदेमध्ये सुरुवातीपासून, जसं आता तुम्ही प्रश्न विचारलात का इमारतीचा विषय, तसंच कचऱ्याचा ठेका असो, मैदान असो, रस्ते असो, गटर असो किंवा तलाव असो, जिकडे जिकडे सुशोभीकरण किंवा जिकडे जिकडे कामं चालू आहेत तिकडे तिकडच्या कामामध्ये दोन कोटीचं काम सहा कोटी दाखवलेले.
हम्म. हं.
म्हणजे जो हा ते उरलेली जे सहासष्ट टक्के रक्कम आहे, हा जो मलिदा आहे हा कोणाच्या खिशात जातो, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे पालघर नगरपालिका.
हं.
पालघर नगरपालिकेचं ते तेहतीस हजार स्क्वेअर फूटचं काम तेहतीस कोटीच्या वर किमतीमध्ये टेंडर झालेलं आहे. म्हणजे तेहतीस हजार तेहतीस हजार स्क्वेअर फूटचं काम तेहतीस कोटीच्या वर, म्हणजे जवळजवळ दहा हजार रुपये स्क्वेअर फूटच्या वर पर स्क्वेअर फूट मागे रेट दिलेला.
जीएसटी वगैरे पकडले तर बेचाळीस होईल.
जीएसटी वगैरे जीएसटी वगैरे पकडलं तर दहा हजाराच्या वरतीच गेलेलं आहे.
हा.
आज साधारण पंधराशे सोळाशे अठराशे रुपये स्क्वेअर फूटच्या वरती पालघरला कुठेही तुम्ही आज आशिया खंडातली सगळ्यात मोठी एम I D C आहे.
हं.
पालघरला कितीतरी कितीतरी बँगलो स्कीम राबवल्या जातात.
हं.
तिकडच्या सगळ्या आपल्या बनवून घेणाऱ्या मालकांना किंवा प्रायव्हेट असो ना तर गव्हर्नमेंट असो, त्यांचे टेंडर बघा ह्याच्यापेक्षा जास्ती रेट नसेल.
हं.
म्हणजे ह्या जर नगरपालिकेला बांधण्यासाठी जास्तीत जास्त खर्च चार हजार रुपयाच्या वरती स्क्वेअर फूटला गेलं नसतं, म्हणजे जास्तीत जास्त दहा दहा कोटी ते बारा कोटी, म्हणजेच तेहतीस कोटीच्या वर खर्च दाखवलेला आहे. म्हणजे ही जी उरलेली जी मोठी रक्कम आहे ही ती कोणाच्या तरी खिशात जाणार आहे. मग हा मलिदा कोण खाणार आहे?
हं.
ही लोक जनतेतनं भावना आहे. आज पालघर जिल्हा हा पैसा जिल्हा आहे, गरीब जिल्हा आहे. म्हणजे ते कचऱ्याच्या ठिकाणातले चौदा लाखाचं काम महिन्याला जेव्हा एक कोटीचं बिल बिल काढलं जातं, म्हणजे एवढ्या ह्या सगळ्या रकमा मोठ्या कोणाच्या खिशात जातं? कुठेतरी चौकशी झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना म्हणूनच पत्रव्यवहार करून, म्हणजे पाण्याचा विषय असो, कचऱ्याचा विषय असो किंवा हा नगरपालिकेच्या इमारतीचा विषय असो, आम्ही मागणी केलेली आहे की हा ह्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. हा जो मलिदा आहे, सहासष्ट टक्के जो मलिदा आहे हा कुणाच्या खिशात गेला गेलेला आहे, ही चौकशी करून जनतेसमोर हे पैसे वसूल झाले पाहिजेत आणि ते जनतेच्या तिजोरीत हे पैसे गेले पाहिजेत, त्याच्याने सार्वजनिक कामं झाली पाहिजेत, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदय चौकशी लावून ह्याच्यावर मार्ग काढतील अशी आम्ही अपेक्षा करतो, मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी करतो.
नगर परिषदेमधले नगरसेवकच काही ठेकेदार आहेत.
हे जे ही जी वाढीव रक्कम आहे, म्हणजे गेल्या आता दोन दिवसापूर्वी दहा कोटीचं काम कुठले तरी माझ्या व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे. त्या दहा कोटीच्या कामामध्ये मी जाऊन ते रस्ते पाहिले, रस्ते एवढ्या चांगल्या कंडिशनला आहेत की त्याच्यावर पन्नास लाख रुपये खर्च किंवा दुसरा रस्ता आहे त्याच्यावर दोन कोटी खर्च, असा साधारण खर्च येऊ शकतो.
हं.
त्या पन्नास लाखाच्या खर्चाच्या ऐवजी एक कोटी दाखवलेले आहे, दोन दोन कोटीच्या ऐवजी चार कोटी दाखवलेले आहे. म्हणजे ह्यांच्या सुधारणा होणार नाही. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी, माननीय सीओंनी अशा कामांना कशी मंजुरी देतात ह्याचं स्वतः आता चिंतन करायला पाहिजे. त्यांनी परिसरामध्ये आज ते जिल्ह्याचे प्रमुख बॉस आहेत, नगरपालिकेचे प्रमुख बॉस आहेत, तर नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जिल्ह्याच्या क्षेत्रामध्ये प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन कॉस्ट सुद्धा त्यांनी तपासल्या पाहिजेत किंवा त्याच्यात पण चौकशी झाली पाहिजे. आणि ह्या भ्रष्टाचार आळा घालण्यासाठी ह्या जर उपाययोजना केल्या तर शंभर टक्के भ्रष्टाचारावर आळा बसू शकतो.
पालघर नगर परिषदेमध्ये मागच्या दोन महिन्यापूर्वी आम्ही बातमी दाखवली होती की हुतात्मा रामप्रसाद शंकर तिवारी यांच्या ठिकाणी जे बांधकाम झालं होतं ते अक्षरशः बांधकाम भिंती कोसळल्या. एक कोटी ऐंशी लाखाचं काम होतं. मी शिवसेनेचे पदाधिकारी असतील, शिंदे गटाचे, त्यांना सुद्धा मांडलं, जिल्हाधिकाऱ्यांना मांडलेलं होतं, शिवना दाखवलं, मात्र त्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही. अशाच पद्धतीची ज्या इमारतीच्या पैशामध्ये तीन इमारती झाल्या असत्या, मात्र असं न करता नगर परिषद नेमकं हित कुणाचं साधते हा प्रश्न आपण पुढच्या ह्याच्यात घेणारच आहोत. आणि आता तुम्हाला प्रश्न असा आहे की येणारे इलेक्शन आहे, काय मतदारांना आव्हान करते?
मागच्या तीन वर्षामध्ये पालघर नगरपालिकेने जे भ्रष्टाचार केलेला आहे ते जनतेच्या लक्षात आहे. लोक लोक उघड्या डोळ्याने पाहत असतात, पण ह्या सगळ्यांचा तमाशा ते मतपेटीतनं शंभर टक्के व्यक्त करतील आणि ह्या सगळ्यांना धडा शिकवल्याशिवाय पालघरची जनता, आमची सुज्ञ जनता, मागच्या निवडणुकीमध्ये जे माझ्या पालघरच्या सुज्ञ जनतेतनं निवडून आलेले आहेत त्यांनी आत्मचिंतन करावं की पालघरच्या जनतेने आपल्याला कसा प्रतिसाद दिला होता आणि गेल्या आपण पाच सात वर्षामध्ये कसे वागलो. त्यामुळे माझ्या पालघरची जनता, पालघरची सगळी लोक अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने ह्या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही सतत आवाज उठत राहू असं जनतेला आमचं आव्हान आहे.
आपण आपण जनहित याचिका दाखल करतील का?
ह्या ह्या ह्याच्यावर जर या तीन वर्षाच्या भ्रष्टाचारावर, म्हणजे मी पालघर नगरपालिकेच्या एकट्या नगरपालिकेवरच्या भ्रष्टाचारावर नाही बोलत, मी मागच्या तीन वर्षाच्या भ्रष्टाचारावरती तुम्हाला सांगू इच्छितो की या तिन्ही वर्षाचा भ्रष्टाचार जर माननीय मुख्यमंत्र्यांनी जनआंदोलनातनं आम्ही तर उत्तर देऊच, पण जनआंदोलनातनं जर सुधारणा झाली नाही, हा जनतेचा पैसा असाच जर खिशात जात राहिला तर आम्ही कोर्टात सुद्धा गेल्याशिवाय राहणार नाही आणि जनहित जनहित याचिका दाखल करून जनतेला जास्त न्याय देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
धन्यवाद.
धन्यवाद.